हां, मी Madhukar Kokate, महाराष्ट्र शासनाच्या मराठा कुणबी या समाजाच्या विद्यार्थ्यांकरता काम करत असलेल्या सारथी या संस्थेचा संचालक म्हणून काम करतो. मी प्रामुख्याने सारथी या संस्थेचं सर्व गोष्टी सांगणार आहेत, पण प्रामुख्याने कौशल्य विकास या गोष्टीबद्दल बोलणार आहे. आणि कौशल्य विकासाचं जसं आता आपल्याला आकडेवारी सांगितली की जवळजवळ आम्ही 1,20,000 मुलांना प्रशिक्षणाकरता सिलेक्ट केलं. त्यातलं जवळजवळ 83,000 लोकांनी प्रशिक्षण सुरू आहे किंवा पूर्ण केलं. 26,000 बाहेर पडले, त्यातून जवळजवळ 4,000च्या वर लोकांना जॉब मिळाले आणि ही प्रक्रिया चालू राहणार, कंटिन्युअस प्रोसेस आहे. पण याच माध्यमातून मी आपल्याला असं सांगू इच्छितो की आम्ही केवळ या सध्या चालू आहे या कार्यक्रमावर समाधान मानणारे नाही. पुढचं जे युग आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आणखीन विविध ज्या गोष्टी आहेत त्याचं युग आहे. निव्वळ जुने जे अगदी स्टिरिओटाईप काही व्यवसाय आहेत किंवा काही शिक्षण आहेत किंवा काही प्रशिक्षण आहेत ते काही दिवसांनी कालबाह्य ठरतील. तर पुढचं आमचं व्हिजन असं असणार आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आणि केवळ शासकीय नोकऱ्या UPSCच्या माध्यमातून म्हणा किंवा MPSCच्या माध्यमातून म्हणा, हा प्रयत्न तर आमचा राहीलच, पण त्यावर आमचा संपूर्ण भर राहणार नाही. त्याऐवजी या समाजाचे जे लोक, म्हणजे आमचे बेनिफिशरी जे आहेत ते राष्ट्रीय मार्केट जे आहे याचं, त्या राष्ट्रीय मार्केटमध्ये चांगल्या पात्रतेचे असतील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती या विषयाकरता जे पात्र लोक लागतात त्या पात्र लोकांमध्ये चांगलं स्थान मिळवतील अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलं पाहिजे या मताचं आहे. आणि ते नियोजन आम्ही पुढच्या या सत्रापासून सुरू करणार आहोत. परदेशात व्यवसायाच्या आणि नोकरीच्या खूप मोठ्या संधी आहेत आणि आम्ही देशामधलं जे मार्केट आहे त्यातही परंपरागत जे मार्केट आहे त्याच्या बाहेर जर गेलं तर तुम्हाला खूप स्कोप आहे. तर या मराठा समाजाला किंवा कुणबी समाजाला आम्हाला सध्याच्या या चाकोरीबद्ध याच्यातून बाहेर काढायचं आहे आणि त्या ठिकाणी न्यायचं आहे. आणि तिथं त्याला आम्ही काय करणार, त्यांना पात्र ठरवणार जॉब ते स्वतः, आणि पात्र ठरल्यानंतर जॉब मिळणं फारसं कठीण नाही आहे. स्टिरिओटाईप जॉब मिळणं जरा कठीण आहे, परंतु ज्यात पात्रता खूप उच्च प्रतीची लागते, प्रशिक्षण चांगलं लागते, स्किल तुमचं डेव्हलप झालेलं जिथं असेल त्या ठिकाणी जॉब फारसे कठीण नाही आहेत, पण तशा प्रकारची माणसं उपलब्ध नाहीत. तर ती माणसं उपलब्ध करून देणे, त्यांची पात्रता त्या प्रकारची करणे यावर आमचा भविष्यातला भर राहणार आहे. जसे आता बोललं जाते की जर्मनीमध्ये, इस्रायलमध्ये, जपानमध्ये किंवा अरेबिक राष्ट्रांमध्ये आपल्याकडच्या मंडळींना काही विशिष्ट जॉब्स आहेत. मी जॉब आता सांगत बसणार नाही ते, पण तिथं खूप चांगली मागणी आहे आणि जे खरे स्किल्ड आहेत आणि ज्यांच्यात काम करण्याची चांगली क्षमता आहे असे लोकच तिथं चालतात. अगदी आरामशीर नोकरी करणारी मंडळी चालत नाहीत. तर ती मानसिकता आमच्या मंडळींची बनवणं, त्यांना तशा प्रकारचे स्किल्स आहेत ते डेव्हलप होतील याच्याकरता प्रशिक्षण देणं हा आमचा उद्देश आहे. मला असं वाटतं यात आम्ही निश्चित यशस्वी होऊ. आम्ही तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारचे वेगळे रिझल्ट देऊ शकू याचा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.